धनगर समाजाची ST मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. दीपक भाऊ बोराडे हे 10 दिवस झालं यांनी एकही अन्नाचा कण खाल्लेला नाही. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही सर्व तहसील कार्यालयामध्ये धनगर समाजांनी आज एक दिवसीय अधिवेशन, आपले एक दिवसीय उपोषण करून आम्ही दीपक भाऊ यांना हे केलेली आहे, साथ दिलेली आहे. तरी आमची सरकार मायबापाला एवढीच विनंती आहे की आता आता दीपक भाऊचा अंत पाहू नका, धनगर समाजाचा अंत पाहू नका. तुम्हाला जर मुंबई आणि <clears throat> सर्व राज्य जर जाम करायचं असेल तर तुम्ही आमची बेदखल करा. जर तुम्ही आमची 1 तारखेपर्यंत दखल घेतली नाही तर हा धनगर समाज कदापि तुम्हाला माफ करणार नाही. आणि सांगतो, मुंबईमध्ये जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. दीपक भाऊचा अंत पाहू नका. दीपक भाऊच्या तब्येतीला जर धक्का लागला तर सर्व धनगर समाज महाराष्ट्रातून पेटून उठेल. ही शासनाने काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर जालना येथे जाऊन दीपक भाऊला समर्थन द्यावे किंवा धनगर समाजाची ST मध्ये अंमलबजावणी करावी. आमची अंमलबजावणी घटनेमध्ये आहे, हक्काची आहे. आम्ही भीक मागत नाहीत, आमचा हक्क मागतो. ज्याप्रमाणे जर तुम्ही आमचा हक्क नाही बजावला, 2014 मध्ये तुम्ही जसे विरोधी पक्षामध्ये होते त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला धनगर समाज विरोध पक्षामध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही. एवढं ठाम धनगर समाजाच्या वतीने सांगतो. जय येळकोट येळकोट.